पण हेच मी सांगायला लागलोय, वाघ्या कुत्र्याचा संबंध नाहीये. तुकोजी होळकर महाराजांचा हा संबंध खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांच्या समाधीशी आहे. वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये किती किल्ले आहेत, एकही आपल्याला दिसत नाही, म्हणून उलट नुकसान आपलं आहे. नाही, सहा जून राज्याभिषेक सोहळा खऱ्या अर्थाने तो आता लोकोत्सव झालेला आहे. लोकांच्या फार मोठ्या अपेक्षा आहेत. जिथं दोन हजार सातला ज्यावेळी सहा जूनला राज्याभिषेक सोहळा आम्ही सुरुवात केलं राज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीनं, त्यावेळी मला आठवते की एक पाचशे हजार लोक आले होते. आणि मागच्या वर्षीपर्यंत जर अंदाज आपण घेतला तर पाच ते साडेपाच लाख लोक, पाच ते साडेपाच शिवभक्त रायगडवर शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी येतात. पण हे सगळं करत असताना सुद्धा राज्याभिषेक समितीची जबाबदारी आहे, आपल्या सर्व शिवभक्तांची जबाबदारी आहे की आपल्याला शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य आपल्यासाठी निर्माण करून दिलं आणि त्याचा प्रतीक म्हणजे दुर्गराज रायगड हा किल्ला आहे. आणि हा दुर्गराज रायगड किल्ला स्वच्छ किंबहुना तिथे येणाऱ्या सगळ्या शिवभक्त जबाबदारपूर्वक कसं येईल या दृष्टिकोनातून आमची सर्वांची इच्छा आहे. लोक वाढलेत, जबाबदाऱ्या वाढलेत, हे कल्पना आहे. म्हणून माझा किल्ला ही माझी जबाबदारी आहे या दृष्टिकोनातून <clears throat> सगळ्या शिवभक्तांनी यावं ही माझी सगळ्यांना विनंती आहे. रायगड प्राधिकरणच्या वतीनं आणि सरकारच्या वतीनं शिवभक्तांना कुठं त्रास होऊ नये याच्यासाठी वेगळ्या वेगळ्या व्यापक योजना, व्यापक सुखसुविधा त्यांच्यासाठी करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. कुठेही कमी पडणार नाही याची माझी त्या गॅरंटी मी देऊ इच्छितो. पण शेवटी एका गडावर पाच लाख लोक येणं, इतक्या प्रतिकूल परिस्थितीत लोक येऊन तिथं राहणं <clears throat> हे काय सोपं नाही आहे. आणि म्हणून शिवभक्तांना येत असताना सुद्धा आपण स्वच्छता, <clears throat> आपला हा शिवाजी महाराजांचा किल्ला हा जसा आहे तसा राहावा या दृष्टिकोनातून यावेळीच्या सहा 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 जूनच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून हे आम्ही प्रमोशन करायला लागलोय. काल सुद्धा पुण्याच्या बैठकीमध्ये हाच संदेश होता की सगळ्यांनी तिथं यावं, आनंदाने यावं, शिवाजी महाराजांना अभिवादन करावं. आपण शिवाजी महाराजांचं एक जी आपली अस्मिता आहे त्यांच्यातनं एक त्यांचा आदर्श घेऊन आपण पुढे जावं. पण हे सगळं होत असताना दुर्गराज रायगड किल्ल्यावर कुठंही अशी गोष्ट होऊ नये जेणेकरून आपल्याला लोकांना उत्तर देता येणार नाहीत, अशा गोष्टी काही तिथं घडू नयेत या दृष्टिकोनातून ह्या सहा जूनच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून आम्ही वेगळं पण हे नेहमी कालपासून बोलायला सुरुवात केलेली. नाही, सहा जूनच्या पूर्वीचा काही विषय नाही आहे.
आम्ही कुठली डेडलाईन सुद्धा दिलेली नाहीये. मुख्यमंत्र्यांना निश्चित सांगितलेलं आहे, किंबहुना त्याची जनजागृती सुद्धा केलेली आहे मी, किंबहुना सगळ्या शिवभक्तांनी केलेली आहे की वाघ्या कुत्र्याचा <clears throat> आणि रायगड दुर्गराज रायगड किल्ल्याचा काही संबंध नाही. शिवाजी महाराजांच्या समाधीच्या बाजूला तेवढीच उंच समाधी उभा करणं ही दुर्दैवाची बाब आहे. उलट ज्या समाधीसाठी तुकोजी होळकर महाराजांनी मदत केली त्यांचं उलट तिथं सोनेरी अक्षरात त्यांचं नाव तिथं कोरलं गेलं पाहिजे की हो, तुक तुकोजीराव होळकर महाराजांनी त्या वाघ्या कुत्र्याच्या समाधीसाठी मदत केली नाही तर तो दंतकथेतून उभा राहिलेला कुत्रा आहे आणि म्हणून ज्या समाधी शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी जी मदत केली त्याचा उल्लेख तिथं होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी रायगड प्राधिकरणचा अध्यक्ष म्हणून मी ती जबाबदारी घेणार आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हा सगळा विषय समज समजून सांगितलेला, त्यांना सुद्धा विषय पटतो. लवकरच्या लवकर ते समिती स्थापन करणार आहेत आणि एकदा समिती स्थापन झाल्यानंतर सगळ्या डाव्या उजव्या आणि सेंटर आघाडी विचाराच्या सगळ्या लोकांना त्याच्या त्या मीटिंगमध्ये त्या समितीमध्ये घ्यावं असं मी त्यांना आवाहन केलेलं आहे. त्यांना घ्यावं <clears throat> आणि निर्णय लवकरात लवकर त्यांनी घ्यावा अशी माझी त्यांना विनंती राहणार. नाही नाही कुठलाही कायदा हातात घ्यायचा विषयच येत नाही, कारण का ज्या पद्धतीने हा विषय आम्ही त्यांच्या पुढे मांडलेला आहे, एक ठराविक एक दोघं एक दोघं तिघं नुसते बोलायला लागलेत की ते वाघ्या कुत्रा आणि होळकर महाराजांचा असणारा संबंध, पण हेच मी सांगायला लागलोय वाघ्या कुत्र्याचा संबंध नाहीये. तुकोजी होळकर महाराजांचा हा संबंध खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांच्या समाधीशी आहे. उलट हेच माझं म्हणणं आहे की त्यांचं नाव सोनेरी अक्षरात कोरलं गेलं पाहिजे, कारण असे मोजके लोक होते जे शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी ज्यांनी योगदान केलेलं आहे. जसं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा रायगडच्या जीर्णोद्धारासाठी त्यावेळी पैसे दिले होते, त्याचप्रमाणे होळकर महाराजांनी तर शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी मदत केलेली आहे. आणि म्हणून कोणी एक दोघं विरोध करत असतील त्यांना मी सांगितलं मुख्यमंत्र्यांना, त्यांना पुढे बोलवा. मी स्पष्ट सांगतो, मी पुरावे त्यांच्या पुढे ठेवतो. एकही इतिहासकार सांगत नाही, एकही व्यक्ती सांगत नाही की हा वाघ्या कुत्र्याचा कुठेतरी इतिहासात संदर्भ आहे. नाही नाही अजूनही काही ठरवलेलं नाहीये. सध्या इतके फटके बसले अगोदरचेच, त्यातनंच बाहेर पडणं अवघड आहे. आणि म्हणून पहिल्यांदा आपलं एकच आहे की परत आपण बाहेर पडू, लोकांच्यात मिसळू, काय आमच्याकडनं काय चुकत असलं ते अभ्यास करू. आणि म्हणून सध्या एकच डोक्यात आहे की इलेक्शन लढवण्यापेक्षा पहिल्यांदा आपल्या काय चुका आहेत, लोकांना आपल्याकडनं काय अपेक्षा आहेत, आपण पुढे कसं जायला पाहिजे या दृष्टिकोनातून विचार विनिमय चालू आहे. नाही, मी काय विचार केलेला नाहीये, कारण का हा प्रयत्न मी केला होता आपल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी, तो इतका चांगला फटका बसलाय आणि मान्यच करायला पाहिजे फटका का बसलाय, त्याला अनेक कारणं आहेत आणि म्हणून त्या कारणात मला खोल जायचं नाही, पण लोकांची सेवा हे प्रामाणिक परत करत राहणं हेच हाच आमचा दृष्टिकोन आहे. नाही, निश्चित वा नाही नाही वाटतेच, काय काय चुकीचं नाही आहे. माझ्यासारखा सरळ माणूस, स्पष्ट बोलणारा, परखड बोलणारा, राजकारण आणि स्पष्ट बोलणं हे केव्हा तरी संलग्न होत नाहीये, हे जाणवलंय. पैशाचा सुद्धा मोठा खेळ असतो, ते सुद्धा आमच्याकडे तसा काही पैसा नाही आहे आणि म्हणून ह्याच्यात टिकणं हे अवघड काम आहे. पण शिवाजी महाराजांनी सुद्धा आम्हाला शिकवलंय की अडचण आल्याशिवाय त्यातनं मार्ग निघत नाही आणि अडचण आल्याशिवाय यश मिळत नाही. म्हणून आपण कष्ट करत राहणं आणि कष्ट केले की यश तुमच्याकडे चालत येते, हाच दृष्टिकोन ठेवून आमच्याकडून म्हणजे वाटचाल चालू आहे. नाही, स्थानिक नागरिकांना मनात एक शंका निर्माण होणं हे साहजिकच आहे. का पन्हाळा हा एकमेव किल्ला आहे जैसलमेरच्या नंतर की सगळ्यात जास्त रहिवासी तिथे आहेत, एक तीन साडेतीन हजार तिथे लोक राहतात. त्यांना मनात ही भीती आहे की एकदा वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये जर त्याची नोंद झाली, जागतिक वारसा स्थळामध्ये नोंद झाली तर आमचे घर काढून टाकण्यात येईल किंवा आमची दुकानं काढून टाकण्यात येतील. हा एक चुकीचा समज निर्माण झालेला आहे. त्यांची जे गैरसमज आहे तो दूर करण्यासाठी अनेक लोकांना जिल्हाधिकाऱ्यांनी बोलवावं. मी मागच्या मीटिंगमध्ये सुद्धा मी बोलून दाखवलं की जिल्हाधिकाऱ्यांनी जर मला बोलवलं तर जागतिक वारसा स्थळाचे बेनिफिट्स काय आहेत? जागतिक वारसा स्थळाच्यामुळे पैसे मिळणार नाहीत पण ब्रँडिंग होते जगात. म्हणून जसे आज तुम्ही राज आज तुम्ही राजस्थानमध्ये गेला आणि तिथं बाहेरचा पर्यटक त्यांनी गुगल केलं की जागतिक वारसा स्थळामध्ये कुठले किल्ले आहेत, मग तिथं सात किल्ले पाहायला मिळतात आणि मग ते सगळे पर्यटक तिथं जातात बघायला. आज महाराष्ट्रात आलं की एवढा मोठा आपला ऐतिहासिक आता ऐतिहासिक ठेवा शिवाजी महाराजांच्या माध्यमातून आपण जर गुगल केलं की वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये किती किल्ले आहेत, एकही आपल्याला दिसत नाही. म्हणून उलट नुकसान आपलं आहे. आणि म्हणून जागतिक वारसा स्थळामध्ये पन्हाळ्याचा आणि सगळ्या बाकीच्या अकरा किल्ल्यांचा समावेश व्हावा हा माझाच प्रयत्न होता पूर्वीपासून. मी सहा पुढाकार घेतला आणि मग सरकारने ही ती लाईन घेतलेली आहे. आणि म्हणून जो काही गैरसमज जो निर्माण झालेला आहे पण आपल्या पन्हाळ्याच्या ग्रामस्थांचा, तो गैरसमज दूर करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. नाही, बीडमध्ये ज्यावेळी ही घटना घडली आणि त्या मंत्र्यांचं आणि त्या व्यक्तीचं नाव, तो वाल्मिक कराडचं नाव घेणारा मी पहिला आहे. आणि आज ही सगळ्या गोष्टी त्या वाल्मिक कराडला हात घातल्यामुळे सगळं कायदा सुव्यवस्थित झालाय असं म्हणता येणार नाही. कालच व्हिडिओ मला सुद्धा माझ्या कानावर आलेला, मी अजून पाहिला नाही तो व्हिडिओ, पाहिला नाही, पण जो जो माझ्या कानावर आलाय की कायदा सुव्यवस्था निश्चित बिघडलेली आहे. ती कायदा सुव्यवस्था ही बिघडू नये, हे महाराष्ट्रात एक वेगळी लाईन लागू नये, किंबहुना ते ज्या पद्धतीने मारणं आणि ते व्हिडिओ शूट करणं हे काय हे महाराष्ट्राला हे परवडणार नाही आणि हा काय सुसंस्कृत महाराष्ट्र नाही. आणि ही सगळ्यांनी म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या पासून असू दे, विरोधी पक्षातले लोक असू देत, सगळ्यांनी खबरदारी घ्यायला पाहिजे की हे महाराष्ट्राला न परवडणार आहे आणि महाराष्ट्रात या गोष्टी चालून द्यायची नाहीत. याची जबाबदारी सगळ्यांनी, सगळ्या विरोधी पक्षातले लोक असतील किंवा सत्तेतले लोक असतील, या सगळ्यांनी ती जबाबदारी घेणं गरजेचं आहे. नाही, माझं असं म्हणणं आहे त्यांनी युद्ध पातळीवर सगळ्या मिटिंग्स बोलावेत. हे का घडायला लागलेलं आहे, एवढी धाडस कशामुळे निर्माण व्हायला लागलेली आहे, म्हणजे एकमेकाला मारायचं आणि ते व्हिडिओ शूट करून दाखवायचं, म्हणजे कुठेतरी निश्चितपणाने इझी गोईंग सगळं चालू आहे. म्हणजे आपल्याला काय होतंय, कोण आपल्याला आत टाकते, काय फरक पडतो, आत गेले तर परत आपण जामीन येऊन बाहेर येऊ. हे जे वातावरण तयार व्हायला लागलेलं आहे, जे बाकीच्या राज्यात ठराविक राज्यात अजूनही आहे, पण ते रा- हे महाराष्ट्रात केव्हा नव्हतं आणि म्हणून हे होणं कदापि महाराष्ट्राला हे परवडणार नाही. माझं उलट मुख्यमंत्र्यांना असेल, उपमुख्यमंत्र्यांना असेल, तुम्ही बाकीचे सगळे कामं दोन मिनिटं थांबले ते चालतील, पण युद्ध पातळीवर कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रातली बिघडू नये याच्याकडे त्यांनी लक्ष घालावं.